आपलं Pure Grow Organics या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सर्व सहर्ष स्वागत करत आहे. आपण आज बळीराजा हायटेक नर्सरी या नर्सरीमध्ये अ, रोपं भरण्यासाठी गांडूळ खताचा वापर केलेला होता, तर त्याचा रिझल्ट कसा आलेला आहे हे स्वतः आपण क- नर्सरीच्या मालकांकडून जाणून घेऊयात.
अ, नमस्कार, मी रमेश नरवडे, बळीराजा हायटेक नर्सरी पळसर. मी माझ्या नर्सरीमध्ये मागटल्या एक पंधरा ते वीस दिवसाखाली जी काय आपण ट्रेमध्ये भाजीपाला रोपाची भरणा करत असतो, त्यावेळेस एक डेमो म्हणून आपण गांडूळ खत एक पंचवीस ते तीस टक्के आणि बाकी कोकोपीट या प्रमाणात आणि बाकी शंभर टक्के कोकोपीट अशा दोन्हीही भरणा केला होता. आणि त्याचा दोन्हीचा रिझल्ट पाहायला गेलो तर गांडूळ खताच्या माध्यमातून जो काही रिझल्ट आलेला आहे, म्हणजे रोपाची क्वालिटी चांगली या पद्धतीने आलेली आहे, त्याचं स्टंप चांगला आहे, त्याचबरोबर जी काही ग्रीनरी आहे त्याचीसुद्धा कोकोपीटच्या माध्यमातून आणि गांडूळ खताच्या दोन्हीचे मिश्रण केल्यामुळं चांगली रोपाची क्वालिटी आलेली आहे. आणि गांडूळ खताच्या माध्यमातून एक रोगप्रतिकारक क्षमता रोपाला मिळण्यास मदत होते, त्याच्यामुळे गांडूळ खताचा चांगलाच माझ्या नर्सरीच्या रोपा बनवण्यासाठी चांगल्या पद्धतीने मदत होत आहे.
Thank you.
शेतकऱ्यांनाही अशा रोपांपासून उत्पन्न नक्कीच वाढेल अशी अपेक्षा आहे.
आपण पाहू शकता या ठिकाणी डेमोचे ट्रे लावलेले आहे. तर गांडूळ खताचे.
बावीस बाय साडे.